नमस्कार, Me Smita recipesमध्ये मी तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. आज बनवूया भरलेली शिमला मिरची. इथं दोन चमचे बेसन तव्यावरती भाजून घेतलेलं आहे. बेसन जास्त करपवायचं नाही आणि त्याच तव्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे आणि सुक्या खोबऱ्याचे पातळ असे काप करून घ्यायचे आहेत. तुम्ही खोबरं जास्तसुद्धा घेऊ शकता. इथे मी खोबरं पण थोडं घेतलेलं आहे आणि त्यानंतर शेंगदाणे दोन चमचे घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, एकदम छोटा चमचा बडीसोप आणि एकदम छोटा चमचा धणे वापरलेले आहेत. थोडा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. हे सगळं मारून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं फिरवून घेऊया. फिरवताना मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे जेणेकरून व्यवस्थित फिरवण्यासाठी. त्यानंतर इथे मी माझ्याकडे पाच शिमला मिरची आहेत त्या घेतलेल्या आहेत, त्यामधून कट करून घेतल्यात मी, बघता शकता तुम्ही. त्याच्यामध्ये आपण आता बारीक ज्या बिया असेल किंवा कीड वगैरे असेल ती काढून घेऊया आणि ह्या बिया निघालेल्या आहेत. आता आपण भाजलेल्या बेसनामध्ये जे फिरवलेलं वाटण आहे ते टाकूया. त्यात मसाले टाकायचे आहेत. हळद टाकलेली आहे, घरातला घरगुती आपला आगरी मसाला टाकलेला आहे मी. त्यानंतर इथे कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, थोडी कोथिंबीर टाकलेली आहे, तीळ टाकलेले आहेत आणि चवीनुसार मीठ टाकून आणि थोडंसं एक चमचा तेल टाकले जेणेकरून हे सगळं व्यवस्थित मिक्स होण्यासाठी. आपलं हे तयार झाले वाटण. त्यानंतर आपण शिमला मिरचीमध्ये हे भरून घेऊया. अलगद अशा हाताने भरून घ्यायचं आहे आणि एका साईडला आता मी कढई तापत ठेवते. संपूर्ण भरून झाले. कढईमध्ये तेल टाकूया आणि राई जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. थोडंसं हिंग टाकले आणि भरलेली जी शिमला मिरची आहे आपण ती टाकूया आणि वाफेवर ठेवूया. दहा एक मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपली भरलेली शिमला मिरची तयार झाली आहे. आलटीपलटी करून घेते. चपातीसोबत, भाकरीसोबत, वरण भातासोबत जरी ही जरी भाजी केली तरी आपलं जेवण खूप छान होईल. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी. आणि thanks for the watching.